कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा.
नमस्कार, कर्मदंड मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. गेल्या 3 दिवसापासून गौरी सण मुरुम शहर परिसरात थाटात आणि उत्सवात साजरा होत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मुरुम शहराची आणखीन एक परंपरा असा आहे की गौरी सणानिमित्त गौरी समोर विविध देखाव्याचे सादरीकरण करण्यात येतं आणि त्या देखाव्याच्या माध्यमातून समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न, चांगले संदेश, चांगले परंपरा, जी आपली परंपरा आहे भारतीय संस्कृती, ती जोपासण्याची परंपरा, असे अनेक विविध संदेश देण्याचा प्रयत्न या गौरी सणानिमित्त केलं जातं. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण प्रशांत पोद्दार यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. काय नेमकं म्हणजे आज तुम्ही गौरीसमोर कोणतं देखावा सादर केलेला आहे?
आम्ही गौरी गणपतीकडे रामायणाचा देखावा सादर केलेला आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये भारतीय संस्कृती लोप पावत चाललेली आहे. त्याबद्दल आम्ही त्यांना म्हणजे जे आताच्या पिढीला काहीतरी संदेश मिळावा म्हणून केलेला आहे. या देखाव्यामध्ये आम्ही श्रीराम जन्मापासून रावण वधापर्यंत आम्ही सर्व सीन दाखवलेला आहे.
तर तुम्ही पाहू शकता, गौरी सणानिमित्त प्रतिवर्षी पोद्दार परिवाराच्या वतीने विविध देखावा सादर करण्यात येतो. यावर्षी पोद्दार परिवाराच्या वतीने रामायण म्हणजे जे रामायण कसा घडला त्याबाबतचा एक देखावा, सुंदर असा देखावा यामध्ये सादरीकरण करण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सीताहरण कसं झाला, सीताहरण, त्याचबरोबर विविध म्हणजे राम लक्ष्मण सीता, राम सेतू जे म्हणजे ज्यावेळेस सीतेला रावणाने अपहरण करून लंकेत घेऊन गेला तर त्या लंकेत जाण्यासाठी राम सेतू जे बांधणी करण्यात आली होती ते राम सेतू, त्याचबरोबर लंका दाखवलेला आहे, अशोक वाटिका या ठिकाणी दाखवलेला आहे, ज्या ठिकाणी सीता म्हणजे अशोक वाटिकामध्ये सीताला त्यांनी म्हणजे त्या ठिकाणी सीताला ठेवलेलं होतं रावणाने. तर अशा प्रकारचा जो देखावा आहे या ठिकाणी सुरुवात रामायणाची जो सुरुवात आहे राम जन्मापासून ज्या ज्या गोष्टी घडत आलेल्या आहेत पौराणिकमध्ये, ज्या ज्या गोष्टी रामायणामध्ये घडलेल्या आहेत तर त्या इथं शबरीचे बोर त्याचं पण देखावा इथं सादरीकरण करण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस लक्ष्मणाला बाण लागतो ते लक्ष्मण शक्ती असं म्हणलं जातं, ते पण देखावा या ठिकाणी सादरीकरण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर हनुमान ज्यावेळेस संजीवनी बुटी घेऊन येतात लक्ष्मणासाठी तो देखावा या ठिकाणी सादरीकरण करण्यात आलेला आहे. तर त्यानंतर राम हनुमान भेट अशी विविध म्हणजे आपली जो संस्कृती आहे ते आपल्या भारतीय एक पौराणिक संस्कृती आपल्याला भारताला लाभलेला आहे आणि या पौराणिक संस्कृती हे पूर्वी काय व्हायचं की घरोघरी सकाळी रामायण महाभारत दररोज प्रकाशित व्हायचे आणि लोक रामायण महाभारताचा अगदी आनंद घ्यायचे. परंतु आता रामायण महाभारत हे टीव्हीवर दाखवत नाहीत. म्हणून हे रामायण महाभारताचा आपल्या भविष्यातील पिढीला उपयोग व्हावं यासाठी पोतदार परिवारांनी पुढाकार घेऊन यावर्षी त्यांनी रामायणाचा देखावाचा सादरीकरण करण्यात आलेला आहे. कर्मदंड मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा.